सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी तालुक्यातील आरूळ इथल्या मधुकर सोने यांची शेळी चोरीला गेली. हे वृद्ध दाम्पत्य गावोगावी शेळीचा शोध घेत होते. एका वाहन चालकानं त्यांचा व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर अपलोड केला. त्याची दखल घेत शेतकरी जनाक्रोश मोर्चाचे आबासाहेब पाटील यांनी त्या कुटुंबाशी संपर्क साधला. आबासाहेब पाटील यांनी मधुकर सोने यांना दुसरी शेळी दिली. आरूळ इथल्या मधुकर सोने आणि त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह शेळी पालनावर आहे. पाच दिवसांपूर्वी त्यांची शेळी चोरीला गेली. सोने दाम्पत्य शेळीच्या शोधासाठी गावोगावी फिरत होते. एक वाहन चालकानं त्यांचा व्हिडिओ तयार करून तो सोशल मीडियावर टाकला. हा व्हिडिओ पाहून शेतकरी जनाक्रोश मोर्चाचे आबासाहेब पाटील यांनी त्या कुटुंबाला शेळी घेऊन दिली. सामान्य माणसाच्या मदतीला धावून जात आबासाहेब पाटील यांनी एका गरीब शेतकरी कुटुंबाला मोठा आधार दिलाय. शेतकरी मधुकर सोने आणि त्यांची पत्नी विजया सोने यांनी आबासाहेब पाटील यांचे आभार मानले. यावेळी किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील, बापूसाहेब नवाळे, विक्रम केसरे, विकास कांबळे, विलास भोसले, विश्वास पाटील, तानाजी कळंत्रे, विलास सोने आणि ग्रामस्थ उपस्थित होते.